ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कामोठे बाजूकडून अलिबागकडे जाणाऱ्या एका गाडीने पनवेलजवळील तक्का येथील उड्डाणपुलावर अचानकपणे पेट घेतला. काही क्षणातच ही गाडी आगीच्या भस्मसात झाली. सुदैवाने गाडीतील दोघेही बचावले आहेत. कामोठे येथून अलिबाग येथील आपल्या घरी राणे व त्यांचे सहकारी हे सायंकाळी जात असताना अचानकपणे तक्का येथील उड्डाणपुलावर गाडीमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने गाडी त्यांनी बाजूला घेतली. ते गाडी बाहेर येऊन आग विझवण्याचा प्रयत्न करत असताना गाडीने अचानकपणे पेट घेतला व काही वेळातच ही गाडी आगीत भस्मसात झाली. या घटनेची नोंद पनवेल शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. कामोठे बाजूकडून अलिबागकडे जाणाऱ्या एका चारचाकी गाडीने पनवेलजवळील तक्का येथील उड्डाणपुलावर अचानकपणे पेट घेतला आणि काही क्षणातच ही गाडी आगीच्या भस्मसात झाली. सुदैवाने यातील गाडीतील दोघेही बचावले आहेत. या घटनेची नोंद पनवेल शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.